कधी असा विचार केलाय का तुम्ही की कोणीतरी तुमचं मन न सांगता दुखवतंय? ते तुम्हाला दोष देत नाहीत, पण शंकाचं बीज पेरतात. ते ओरडत नाहीत, पण तुमचं मौन ओरडायला भाग पाडतं. हे लोक कोण असतात बरं? ते आपले मित्र, जोडीदार की कधी आपल्या कुटुंबातील कोणी? ते असतात Toxic लोक, ज्यांचं अस्तित्व आपल्याला हळूहळू आतून पोखरतं. पण प्रश्न एकच, तुम्ही हे चालू ठेवणार की स्वतःला वाचवणार? Welcome to ManyugAudiocity. इथे आपण शिकतोय स्वतःवर प्रेम करायला, स्वतःला समजून घ्यायला आणि अशा गोष्टींबद्दल बोलतोय ज्या आपल्या अंतर्मनाला बदलतात. जर आजचा विषय तुमच्या हृदयाला स्पर्श करतोय तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आणि हो, जर तुम्हाला वाटलं की व्हिडिओ जणू तुमच्यासाठीच आहे तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया, लोक कोण असतात? Toxic लोक कोण असतात? Toxic म्हणजे काय? ते तुमचं आयुष्य थेट बिघडवत नाहीत, ते फक्त तुम्हाला तुमच्यावरचं शंका यायला लावतात. तुला एवढं करता येत नाही का? तू जरा जास्तच विचार करतोस, तुझं काही होणार नाही. ते तुमचं मूल्य कमी करतात आणि स्वतःला महत्त्वाचं वाटू देतात. ते हसतात पण तुमच्या दुःखावर. ते मदत करतात पण त्यामागे अपेक्षा असतात. ते तुमच्यासोबत राहतात पण कधीही तुमच्यासाठी नाही. जेव्हा तुम्ही कुणाबरोबर वेळ घालवता आणि नंतर थकल्यासारखं वाटतं, तेव्हा ती व्यक्ती तुमचं मेंटल एनर्जी खेचते. ते तुमच्या भावना स्वीकारत नाहीत. ते तुमचं दुःख लाज वाटावी असं करतात. ते तुमचं यश बघू शकत नाहीत. ते सतत तुमच्यावर नियंत्रण ठेवतात आणि सर्वात धोकादायक गोष्ट, ते तुम्हाला तुमच्यावरच शंका यायला लावतात. स्वतःला वाचवायचं का आणि कसं? आता निर्णय तुमचा आहे. तुम्ही त्यांच्यासाठी झुकत राहणार की स्वतःसाठी उभं राहणार? स्वतःवर प्रेम करणं हे स्वार्थ नाही, हेच तर आत्म्याचं बळ आहे. नाही म्हणण्याचं धाडस ठेवा. तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत हे स्वतःला पटवून द्या. दूर जाणं म्हणजे टाकून देणं नाही, ते स्वतःला जपणं आहे.
स्वतःला पुन्हा शोधा. एकदा का तुम्ही Toxic लोकांपासून लांब गेलात की मन श्वास घ्यायला लागतं. तेव्हाच तुम्ही खरं हसता, तेव्हाच तुम्ही खरंच जगता. तुम्हाला पुन्हा स्वतःचं प्रतिबिंब आवडायला लागतं. तुम्हाला तुमचं अस्तित्व महत्त्वाचं वाटायला लागतं. हीच खरी सुरुवात असते आत्मप्रेमाची. नव्याने उभं राहा. तुम्ही एखाद्या फिनिक्स पक्षासारखे आहात, राखेतून पुन्हा उभे राहणारे. तुमच्या आयुष्यातील Toxic लोक हे राख होते. आता तुम्ही नवीन उंची गाठायला तयार आहात. तुमचं मन तुमचं आहे, त्याला कुणीही दुखवण्याचा हक्क नाही. तुमचं आयुष्य तुम्ही निवडा. जगाला वाटू द्या की तुम्ही बदलला आहात. हो, बदलला आहात स्वतःसाठी. आजचा शेवटचा मंत्र: मी कोणालाही माझं मानसिक स्वास्थ्य बिघडू देणार नाही. माझं प्रेम मी स्वतःवर करणार. तुमचं मन, तुमचं स्वप्न, तुमचं आयुष्य या सगळ्या गोष्टी Toxic लोकांशिवाय खूप सुंदर आहेत. धन्यवाद. जर आजचा अनुभव तुमच्या अंतर्मनाला भिडला असेल तर जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा Manyug Audiocityवर, कारण इथे आपण फक्त बोलत नाही, मनाला जागं करतो. धन्यवाद.